श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग नाहीसे होतात. रोज आहारात ताजे सॅलेड, काकडी, टोमॅटो, बीट खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कोमट पाण्यात लिंबू आणि मध पिल्याने चरबी कमी होते. उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. ताकामध्ये सैंधव मीठ, काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. पाय मुरगळला किंवा सूज असेल तर कोमट तेलात हळद मीठ एकत्र करून त्या जागी लावा, याने आराम मिळतो. तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच उपयोगी आहे, फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. केसांना मेहंदी लावताना अंडे वापरल्यास केस सिल्की आणि चमकदार होतात. पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम मिळतो. डेंग्यूचा ताप आल्यानंतर रक्तातील प्लेटलेट्स झपाट्याने कमी होऊ लागतात, तर हे टाळण्यासाठी किती फळाचे सेवन आवर्जून करावे. दूध किंवा भाज्या फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा, त्यानंतर शिजवा. यामुळे गॅसची बचत होते. दररोज अनाशापोटी कडुलिंबाची पाने किंवा कढीपत्त्याची पाने चावून खावीत. यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, त्याची सई पदार्थांना लागते. हे आपल्या शरीरासाठी घातक आहे, याने कॅन्सरचा धोका वाढतो.
गुलाबाच्या अकर अकराचा वास घेतल्याने डिप्रेशनचा त्रास होत नाही. रोज कोमट पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचाही उजळते. रोज झोपताना त्वचेवर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या लवकर पडत नाहीत. ज्यांची त्वचा खडबडीत असते, कोरडी असेल त्यांनी नाशपतीचे सेवन करावे. जे सकाळी लवकर उठून आंघोळ करतात ते नेहमी अनेक आजारापासून दूर राहतात, म्हणून लवकर उठण्याचा प्रयत्न करा. घरातील साठवणीचे धान्य यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावी, यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. रिकाम्या पोटी आंब्याचा रस घ्या, यामुळे गुडघेदुखी दूर होते. मधुमेह असेल तर जवस आळशीचे सेवन करावे, यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. जर चेहरा कोरडा पडत असेल तर दुधावरची मलई चेहऱ्यावर लावावी, याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.